सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी नियुक्तीपत्र. माननीय बडेसाब उमरसाब पटेल, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले यांच्या आदेशानुसार व माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब यांच्या शिफारशीनुसार व तसेच माननीय आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्या सूचनेनुसार आपली सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत येणाऱ्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आपले हार्दिक अभिनंदन. आपण काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या व अध्यक्षा श्रीमती माननीय सोनियाजी गांधी व माजी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष माननीय राहुलजी गांधी व तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री माननीय श्री सुशीलकुमार शिंदेसाहेब व माननीय आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांचे नेतृत्व बळकट करण्यासाठी काँग्रेस पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. आपल्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा.